नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. या 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून काल 24 जानेवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा GR राज्य सरकारच्या माध्यमातून 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते 10 जिल्हे कोणते आहेत, त्या 10 जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये निधी मिळणार आहे व तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी कधी जमा होणार आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप 2023, कारण की हे जे काही राज्यातील ज्या काही भागामध्ये यावर्षी खरीप हंगामामध्ये 2023 मध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून काल 24 जानेवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ते 10 जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 22 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या 22 शेतकऱ्यांसाठी जवळपास 1 लाख रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास 24 जानेवारी 2024 रोजी कालचा हा GR आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील 967 शेतकरी आहेत. या 967 शेतकऱ्यांकरिता 1,04,82,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून एका GRच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये तिसरा जिल्हा जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 7,799 शेतकरी डबल नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 7,799 शेतकऱ्यांना 8,51,82,000 रुपये 81,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. चौथा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील 92 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 2,60,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत या नाशिक विभागातील 8,880 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नाशिक विभागातील 8,880 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना नाशिक विभागासाठी जवळपास 9,60,23,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पाचवा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील 5,829 शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून डबल नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 4,72,61,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त 4,79,000 रुपये शेत जमिनी खरडून गेलेल्या नुकसानीकरिता मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4,77,40,000 रुपये मंजूर राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत.
सहावा जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 10,843 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 8,37,44,000 रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहेत. सातवा जिल्हा गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील 2046 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 51,83,000 रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या तीन जिल्ह्यातील म्हणजेच या नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या तीन नागपूर विभागातील 18,718 शेतकऱ्यांकरिता जवळपास 13,66,67,000 रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आठवा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 29,147 शेतकऱ्यांना 24,18,27,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. नववा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 60 शेतकऱ्यांना 3,65,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. दहावा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 7,793 शेतकऱ्यांकरिता 13 कोटी 83 लाख रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेले. एकंदरीत अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या तीन जिल्ह्यातील या अमरावती विभागातील 37,000 शेतकऱ्यांना 38,45,01,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहेत. एकंदरीत मित्रांनो नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर या चार नाशिक विभागातील 8,880 शेतकऱ्यांना 9,60,23,000 रुपये. याच्या व्यतिरिक्त नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या तीन नागपूर विभागातील जिल्ह्यांना जिल्ह्यातील 18,718 शेतकऱ्यांकरिता 13,66,67,000 रुपये. याच्या व्यतिरिक्त अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या तीन जिल्ह्यातील 37,000 शेतकऱ्यांना 38,45,01,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो एकंदरीत या 10 जिल्ह्यातील नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, अहमदनगर, नागपूर असेल, चंद्रपूर, गोंदिया याच्या व्यतिरिक्त अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकऱ्यांना 61,71,91,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काय नुकसान भरपाई जी आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप 2023 आणि जवळपास 10 जिल्ह्यामध्ये ही मदत जी आहे वाढीव मदत राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्याकरिता मित्रांनो जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी 27,000 रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत ही राज्य सरकारच्या माध्यमातून मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्या व्यतिरिक्त ही जी काय मर्यादा होती, पहिली जी मर्यादा होती ती 2 हेक्टरची होती, परंतु ती 2 हेक्टरची मर्यादा वाढून आता 3 हेक्टर पर्यंत नेऊन राज्य सरकारच्या माध्यमातून 3 हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात 10 जिल्ह्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे जे अपडेट आहे राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय काल काल 24 जानेवारी 2024 रोजी एक महत्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून राज्य सरकारच्या माध्यमातून या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्वाचा अशी महत्वपूर्ण दिलासा देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.